एकोणीसशे एक्क्याण्णव ते त्र्याण्णवच्या काळामधली घटना आहे भारताच्या निवडणूक आयोगाच्या असं लक्षात आलं की बिहार राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बुथ कॅप्चरिंग झालं गैरव्यवहार झाले चुकीच्या गोष्टी घडल्या तत्कालीन निवडणूक आयुक्तांनी ती संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करून टाकली एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पासष्ट मतदान केंद्र अशी होती की ज्या संदर्भात तक्रारी आल्या त्या पासष्ट मतदान केंद्रांवरती सीआरपीएफच्या जवानांना तैनात करून पुनर्मतदान घेतलं भारताच्या इतिहासामध्ये असे ऐतिहासिक निर्णय पुन्हा घडलेच नाही त्याचं कारण असं होतं तत्कालीन निवडणूक आयुक्तांचं नाव होत टी सेशन शेषन असा निवडणूक आयुक्त भारताच्या इतिहासामध्ये आजतागायत लाभलेला नाही आणि भेटला सुद्धा नाही टी एन शेषन हे एकमेव असे निवडणूक आयुक्त होते की ज्यांचा दहशत ज्यांची दरारा किंवा ज्यांची भीती केवळ केंद्रीय मंत्र्यालाच नव्हे तर पंतप्रधानांना सुद्धा वाटत होती याच कारण असं होतं की त्यांनी आपल्या कृतीमधून दाखवून दिलं होतं की निवडणूक आयोगाचे नियम हे पंतप्रधानांना सुद्धा आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांना सुद्धा सारखेच असतात हे सगळं सांगायचं कारण असं सा, की आज देशामधला विरोधी पक्ष महाराष्ट्र असेल किंवा बिहारच्या होणाऱ्या निवडणुका असेल या संदर्भात वोट चोरीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आंदोलन करत असताना निवडणूक आयोगानं भूमिका घेणे गरजेचं असताना ज्ञानेश कुमार हे जे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत हे मुख गिळून शांत बसलेत एकही शब्द बोलायला तयार नाहीत या उपर दोन महिन्यापूर्वी मुख्य निवडणूक आयुक्तांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक स्टेटमेंट दिलंय त्यांनी असं सांगितलं की निवडणूक संपल्यानंतर पुढच्या पंचेचाळीस दिवसामध्ये संपूर्ण डेटा हा डिलीट करावा का करावा समजत नाही कारण शेकडो वर्षाचा डेटा सेव्ह करायची व्यवस्था आज उपलब्ध असताना केवळ पंचेचाळीस दिवसामध्ये निवडणुकीचा नुँग डेटा तुम्ही डिलीट का करतायत आणि यावर एका वकिलानं जनहित याचिका दाखल केल्यानंतर त्यांनी उत्तर दिलं तुम्हाला सांगू शकत नाही की आम्ही डेटा का डिलीट करतोय लपवण्याचं कारण काय आहे हीच गोष्ट माजी निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांना विचारली गेली होती त्यावेळी टी एन शेषन यांनी उत्तर दिलं काँग्रेसच्या एका वरिष्ठ पुधाऱ्यानं तत्कालीन काळात तोम सत्ते होती आणि काँग्रेसच्या एका वरिष्ठ पुढाऱ्यानं टी एन शेषन यांची भेट घेऊन सांगितलं की तुमचे नियम खूप नियम खूप कडक आहेत नियम जरा सैल करा आम्हाला राजकीय पक्षांना त्याचा त्रास होतो टी एन शेषन यांनी उत्तर दिलं की मी भारताचा निवडणूक आयुक्त आहे त्यामुळे मी मतदारांचा नोकर आहे तुमच्या पार्टीचा वर्कर नाही यू हे ताकद त्या निवडणूक आयुक्तामध्ये होती आज देशात कोणती निवडणूक असली तर देशाला टी एन शेषन यांची आठवण येते तर आज पुन्हा एकदा तशा निवडणूक आयोगाची देशाला गरज आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र